नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक चोवीस मे दोन हजार चोवीसला हरभऱ्याला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढील प्रमाणे. अकोला बाजार समिती जात लोकल आवक एक हजार सहाशे अठ्ठ्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार, जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे पंच्याण्णव आणि सर्वसाधारण दर सहा हजार एकशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल आवक तीन हजार सातशे चौदा क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार नऊशे, जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. चंद्रपूर बाजार समिती जात लोकल आवक तेरा क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार, जास्तीत जास्त दर सहा हजार तीनशे पंचेचाळीस आणि सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात काबुली आवक पंधरा क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार नऊशे, जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे पंचेचाळीस आणि सर्वसाधारण दर सहा हजार एकशे बहात्तर रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात नंबर एक आवक चौतीस क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार, जास्तीत जास्त दर नऊ हजार आणि सर्वसाधारण दर नऊ हजार रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात चाफा आवक एकशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार सातशे, जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात लाल आवक नऊ क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार पाचशे, जास्तीत जास्त दर पाच हजार सातशे आणि सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लोकल आवक दोन हजार एक क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार पाचशे, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे ऐंशी आणि सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे दहा रुपये प्रति क्विंटल. पुणे बाजार समिती जात लोकल आवक बेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार पाचशे, जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर सात हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल. भंडारा बाजार समिती जात काट्या आवक एक क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार आठशे, जास्तीत जास्त दर पाच हजार आठशे आणि सर्वसाधारण दर पाच हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल आवक पाचशे एकोणऐंशी क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार दोनशे, जास्तीत जास्त दर आठ हजार आणि सर्वसाधारण दर सात हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. लातूर बाजार समिती जात लाल आवक चार हजार दोनशे नव्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार एकशे बावन्न, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे एकावन्न आणि सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. वर्धा बाजार समिती जात ला लोकल आवक सत्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार तीनशे साठ, जास्तीत जास्त दर सहा हजार तीनशे पाच आणि सर्वसाधारण दर पाच हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात गरडा आवक तीन क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार दोनशे पंच्याण्णव, जास्तीत जास्त दर सहा हजार तीनशे पस्तीस आणि सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे पस्तीस रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक चोवीस मे दोन हजार चोवीस ला हरभऱ्याला मिळालेले जातनिहाय दर पुढील प्रमाणे. पिंपळगाव बसमत पालखेड बाजार समिती जात हायब्रिड कमीत कमी दर सहा हजार एकशे वीस, जास्तीत जास्त दर दहा हजार सहाशे एक आणि सर्वसाधारण दर सहा हजार चारशे नव्वद रुपये प्रति क्विंटल. दोंडाईचा बाजार समिती जात लोकल आवक कमीत कमी दर सहा पाच हजार नऊशे पंचावन्न, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे पाच आणि सर्वसाधारण दर सात हजार पाचशे पाच रुपये प्रति क्विंटल. औरा शहाजानी बाजार समिती जात लाल कमीत कमी दर सहा हजार सहाशे, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे वीस आणि सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे साठ रुपये प्रति क्विंटल. दोंडाईचा बाजार समिती जात बोल्ड कमीत कमी दर सहा हजार आठशे, जास्तीत जास्त दर आठ हजार शंभर आणि सर्वसाधारण दर आठ हजार रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात नंबर एक कमीत कमी दर नऊ हजार, जास्तीत जास्त दर नऊ हजार आणि सर्वसाधारण दर नऊ हजार रुपये प्रति क्विंटल. साक्री बाजार समिती जात चाफा कमीत कमी दर सहा हजार दोनशे सव्वीस, जास्तीत जास्त दर आठ हजार तीनशे त्रेपन्न आणि सर्वसाधारण दर आठ हजार एकशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. करमाळा बाजार समिती जात काबुली कमीत कमी दर आठ हजार तीनशे, जास्तीत जास्त दर आठ हजार तीनशे आणि सर्वसाधारण दर आठ हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक बावीस मे दोन हजार चोवीस ला एकूण आवक होती बावीस हजार पाचशे एकोणतीस क्विंटल आणि आज दिनांक चोवीस मे दोन हजार चोवीस ला एकूण आवक आहे वीस हजार सहाशे चौसष्ट क्विंटल, म्हणजे इथे एक हजार आठशे पासष्ट रुपये क्विंटलने आवक कमी आलेली आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक बावीस मे दोन हजार चोवीस ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा नऊ हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक चोवीस मे दोन हजार चोवीस ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा नऊ हजार रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे दर पाचशे रुपये प्रति क्विंटलने कमी.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.